अखंड मराठा समाज पुणे जिल्हा यांच्या वतीने पुणे येथे मराठा आरक्षण जनजागृती शांतता रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. या रॅलीमध्ये मनोजदादा जरांगे पाटील स्वतः उपस्थित असणार आहेत. तर त्यांच्या स्वागताची जंगी तयारी पुणे शहर, पिंपरी चिंचवड शहर आणि पुण्याच्या सर्व तालुक्यातील मराठा बांधव जोरदार करत आहेत. या रॅलीमध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी मुस्लिम बांधव, वकील बांधव, डॉक्टर बांधव, रिक्षाचालक बांधव, पी एम पी एलमधील सर्व कर्मचारी आणि पुणे शहरातील नोकरदार वर्ग तसेच व्यावसायिक, राजकीय क्षेत्रातील मराठा बांधव मोठ्या प्रमाणात सामील होणार आहेत. अकरा ऑगस्ट रोजी मनोजदादा जरांगे पाटील यांच्या गाड्यांचा ताफा कात्रज मार्गे पुणे सारसबाग या ठिकाणी येईल. कात्रज येथे दादांच्या स्वागताची जंगी तयारी करण्यात आली आहे. जरांगे पाटील सारसबाग येथील गणपती मंदिरात दर्शन घेऊन अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकास अभिवादन करतील आणि सारसबाग येथून पायी चालत रॅलीची सुरुवात होईल. बाजीराव रोड, शनिवारवाडा या मार्गे छत्रपती शिवाजी महाराज स्मारकास अभिवादन करून रॅली जंगली महाराज रोडने पुढे जाईल. झाशीची राणी लक्ष्मीबाई स्मारक येथे अभिवादन करून डेक्कन येथील छत्रपती संभाजी महाराज स्मारकास अभिवादन करतील आणि खंडोजी बाबा चौक येथे मराठा आरक्षण जनजागृती शांतता रॅलीची सांगता होईल. पुणे जिल्ह्यातील मराठा समाजाची समाजाची संख्या मोठी असल्याने रॅलीमध्ये लाखो लोक सामावी सामील होतील. त्या दृष्टीने पोलीस यंत्रणा आणि महानगरपालिकेची यंत्रणा सज्ज झाली आहे. पार्किंगबाबत आम्ही आयोजकांनी पुण्यातील रॅलीमध्ये सामील होणाऱ्या मराठा बांधवांना पार्किंगसाठी श्री शिवाजी मराठा सोसायटीचे अरण्येश्वर कॅम्पसचे मैदान, शुक्रवार पेठ मामलेदार कचेरी समोरील मैदान, डेक्कन एज्युकेशन सोसायटीचे new English new English school Tilak रोडचे मैदान, डेक्कन एज्युकेशन सोसायटीचे शनिवार पेठ येथील न्यू इंग्लिश स्कूलचे मैदान, रमणबाग शाळेचे मैदान, त्यानंतर आर टी ओ शेजारील एस एस पी एम एसचे ग्राउंड, फर्ग्युसन कॉलेजचे ग्राउंड, वीर नेताजी पालकर विद्यालय, शिवाजीनगर पोलीस लाईनचे ग्राउंड, क्रीडा निकेतन दत्तवाडी, लालबहादूर शास्त्री प्राथमिक विद्यालय रोकडोबा मंदिर, त्याच्यानंतर प्राथमिक विद्यालय महात्मा फुले पेठ, धर्मवीर संभाजी प्राथमिक विद्यालय नवी पेठ, शाळा क्रमांक सदुसष्ट घोरपडे पेठ, स गो बर्वे विद्यालय रास्ता पेठ, शाळा क्रमांक नऊ नवी नानापेठ, सरदार कान्होजी आंग्रे प्राथमिक विद्यालय शुक्रवार पेठ, संत रामदास प्राथमिक विद्यालय वडारवाडी हेल्थ कॅम्प, हुतात्मा बाबू गेनू प्राथमिक विद्यालय बिबवेवाडी, मनपा प्राथमिक विद्यालय शेतकी विद्यापीठ आवार, वि स खांडेकर प्राथमिक विद्यालय सहकार नगर, भिडे फुले शेजारील नदीपात्र इत्यादी ठिकाणी पार्किंगची व्यवस्था उपलब्ध करण्यात आलेली आहे. रस्त्यावरून जाताना आणि येताना शांततेत यायचं आहे. वाहने चालवताना काळजी घ्यायची आहे. रॅलीमध्ये कोणत्याही प्रकारची हुल्लडबाजी होणार नाही याबद्दल आवाहन करण्यात आलं आहे. समाजातील सर्व स्तरातून रॅली उत्स्फूर्त प्रतिसाद मिळेल असे अखंड मराठा समाज पुणे जिल्हा यांच्या वतीने सांगण्यात आले आहे.